नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांचा गुरुवारचा सांगलीचा दौरा देशातील सध्याच्या हाय अलर्ट स्थितीमुळे रद्द झालाय. मात्र सांगलीत गुरुवारी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांची संघटन व सुसंवाद बैठक होणार असल्याचं भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. गेल्या चोवीस जानेवारी रोजी सांगलीत ते येणार होते, पण प्रकृती अस्ताव्यस्तामुळे दौरा रद्द झाला होता. आज पुन्हा तो रद्द झाल्यानं भाजप कार्यकर्त्यांमध्ये निराशा पसरलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं sangli जिल्ह्यात कशी तयारी केली आहे, बूथ कमिट्यांची परिस्थिती काय आहे, कार्यकर्त्यांची अपेक्षा काय आहे, यासह अन्य गोष्टींचा आढावा घेण्यासाठी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या sangli जिल्हा दौऱ्याचे नियोजन करण्यात आलं होतं. sangli करनाळ रोडवरील धनंजय गार्डन येथे मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अमित शहा हे काही आठवड्यापूर्वी sangli दौऱ्यावर येणार आहेत, पण त्यांच्या प्रकृती अस्वस्थामुळे त्यांचा दौरा रद्द करण्यात आला होता. यावेळी त्यांचा दौरा कोणत्याही परिस्थितीत यशस्वी करण्याचा निर्धार भाजपच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केला होता. पण देशामधील सद्यस्थिती जी निर्माण झालेली आहे अशा अवस्थेमुळेच अमित शहा यांचा दौरा रद्द झाला असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांचा दौरा दुसऱ्यांदा रद्द झाल्यानं संघटन संवाद मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे हे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्यासह जिल्ह्यातील खासदार, आमदार, जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. एकशे एकोणचाळीस कोटी पस्तीस लाख नव्याण्णव हजार रुपयांच्या तसेच वीस कोटी एकोणऐंशी लाख पंच्याण्णव हजार रुपये शिलकीच्या अर्थसंकल्पाला आज इस्लामपूर पालिकेच्या सभेत मंजुरी देण्यात आली. तोट्यात चालणारा पाणी पुरवठा विचारात घेऊन एक हजार लिटरला दहा रुपये पाणीपट्टी वाढवण्याच्या प्रशासनाच्या सूचनेला सभागृहात सर्वानुमते विरोध झाल्यानं ही वाढ रद्द करण्यात आली. नगराध्यक्ष निशिकांत पाटील, मुख्याधिकारी दीपक झिंजाड यांच्या उपस्थितीत सभा झाली. क्रीडा संकुल उभारणी, खेळाची मैदानं, मॅरेथॉन स्पर्धा, हुतात्मा स्मारकाचं आधुनिकीकरण तसेच ऐतिहासिक वारशाचं संवर्धन यासह महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी निवासाची व्यवस्था, अभ्यासिकांची संख्या, प्रभागनिहाय पर्यावरण पूरक उद्यानं, ओपन जिम, योगा पार्क, पूर्ण घनकचरा संकलन, वर्गीकरण व प्रक्रिया केंद्र उभारणं, बचत गट विपणन केंद्र व घरकुल योजनेची शंभर टक्के अंमलबजावणी आदी संकल्प करण्यात आले. नगरसेवक संजय कोरे यांनी समाज कल्याण वसतिगृह इमारत तातडीनं वापरात आणण्याची गरज मांडली. बजेट दोन कोटी एकोणऐंशी लाखाचं महसुली तोट्याचं असल्यानं काटकसर करण्याची सूचना केली. विश्वनाथ डांगेंनी वास्तववादी अर्थसंकल्पाची अपेक्षा मांडली. शहाजी पाटील यांनी अर्थसंकल्पात इच्छाशक्ती कमी असल्याचा आरोप करत प्रेरणा अभियानाचा उल्लेख नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. विक्रम पाटील यांनी एक कोटी खर्चाच्या जलतरण तलावाच्या प्रस्तावाची सूचना करत व्यावसायिकांना एनओसी देताना पाच हजार रुपये घेतले जातात, ते कमी करण्याची मागणी केलेली आहे.
sangli शहरात बॉम्ब सापडल्याच्या अफवेनं एकच खळबळ उडाली. महावीरनगरमध्ये बेवारस सुटकेस बॉम्ब असल्याची अफवा शहरात वाऱ्यासारखी पसरली. याची कल्पना sangli शहर पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी बॉम्ब शोध पथकाला त्याची कल्पना दिली. बॉम्ब शोध पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी श्वान पथकाच्या मदतीनं ती सुटकेस निकामी केल्यानंतर त्या बागेमध्ये काहीच हाती लागलं नाही. परिणामी पोलिसांची चांगलीच धावपळ उडाली होती. मामासाहेब नागरी पतसंस्थेजवळ आज सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास बेवारस सुटकेस नागरिकांना आढळून आली. भयभीत झालेल्या नागरिकांनी याची माहिती तातडीनं पोलीस मुख्यालयातील नियंत्रण कक्षाला दिली. त्यानंतर sangli शहर पोलीस आणि बॉम्बशोधक पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. यावेळी sangli मध्ये बॉम्ब सापडल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. बॉम्बशोधक पथकानं श्वानाच्या मदतीनं बेवारस सुटकेसची पाहणी केली. त्यानंतर ती सुटकेस उघडून पाहिल्यानंतर त्यामध्ये काहीच आढळलेलं नव्हतं. सुटकेसमध्ये बॉम्ब नसल्याचं निदर्शनास आल्यानंतर पोलिसांसह नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र सध्या अतिरेकी कारवाई आणि देशामध्ये असलेल्या हाय अलर्टच्या पार्श्वभूमीवर या परिसरात नागरिकांसह बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. नात्यातील अल्पवयीन मुलीला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर गेल्या दोन महिन्यांपासून वारंवार बलात्कार केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजेश भरमू हाके असं गुन्हा दाखल झालेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत सतरा वर्षीय पीडित मुलीनं विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. फिर्यादीवरून युवकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलगी ही राजेश हाके याच्या नात्यातील आहे. तो सेंटरिंग कामगार म्हणून काम करतो. नात्यातील मुलगी असल्यानं तिच्या घरी त्याचे सारखे येणे जाणे होते. त्यातूनच त्या मुलानं मुलीला लग्नाचं आमिष दाखवलं. त्यानंतर त्यानं तिच्याशी जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. गेल्या दोन महिन्यांपासून त्याने तिच्यावर अत्याचार केले, मात्र त्यानं तिच्याशी लग्नास नकार दिला. त्यानंतर आज पीडित मुलीनं त्याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्याचा सारा त्याच्यावर बलात्कारासह लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या sangli आगारात मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिन सर्वत्र मराठी भाषा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. sangli आगारात आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब खराडे यांच्या हस्ते कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यांच्याप्रमाणे अन्य मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांनाही पुष्पहार अर्पण करण्यात आले. पुतळाबेन शहा शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या मराठी विभाग प्रमुख प्राध्यापिका नीला पात्रे यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाप्रसंगी प्रास्ताविक करताना वरिष्ठ आगार व्यवस्थापक दिलीप पाटील यांनी मराठी भाषा जेवढी सोपी तेवढीच अवघड आहे, मराठीचा आदर करा असंही सांगितलं. पाहुण्यांचा परिचय कनिष्ठ आगार व्यवस्थापक दीपक हेतांबे यांनी करून दिला. अध्यक्षस्थानी विभाग नियंत्रक सौ अमृता ताम्हणकर होत्या. आज मराठी जगातील दहाव्या क्रमांकाची भाषा आहे. जगात मराठी बोलणाऱ्यांची ही संख्या अधिक आहे, तरीही आज मराठीच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. शासनानं मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून प्रयत्न सुरू केले आहेत. सर्व मराठी भाषिकांनी याला सहकार्य केलं पाहिजे. मराठी भाषेची जपणूक, संवर्धन आणि तिचा जागर करूया अशा भावना अनेक मान्यवरांनी यावेळी व्यक्त केल्या. या कार्यक्रमासाठी कर्मचारी वर्ग सौ संयुक्ता महाडिक, कामगार अधिकारी वृषाली डांगरे, पिंटू ठाकूर, एल डी सावंत, प्रवीण कोळी, सुनील पवार, संजय स्वामी, सलीम भाईजी यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
sangli शहरातील स्फूर्ती चौकामध्ये किरकोळ कारणावरून काल सायंकाळी वाद झाला होता. या वादातूनच दोन गटामध्ये संघर्षाची ठिणगी पडली. दुसऱ्या गटातील युवकांवर हल्ला करून परिसरामध्ये दहशत माजवण्यासाठी पोत्यामध्ये तलवारीसह धारदार शस्त्र घेऊन तिघे काल सायंकाळी स्फूर्ती चौकामध्ये थांबले होते. खास बातमीदारांमार्फत याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस नाईक बिरोबा नरदे यांना मिळाली. त्यांनी तातडीनं त्यांच्या पथकातील अन्य साथीदारांसह स्फूर्ती चौकाकडे धाव घेतली. या चौकामध्ये प्रेमराज भोसले, अभिजित पाटील यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा संशयितरित्या थांबलेले दिसले. त्याच्याकडे जाऊन का थांबला आहे तसं विचारलं असता ते उडवाउडवीची उत्तर देऊ लागले. त्यांच्याकडे असलेल्या पोत्याबाबत विचारलं असता त्यांना काहीच सांगता येईना. दरम्यान पोलिसांनी त्यांच्यासह पोत्यांची झडती घेतली असता पोत्यामध्ये त्यांना दोन धारदार तलवारी आढळून आल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं त्यांना तातडीनं ताब्यात घेत त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी दोन गटात झालेल्या भांडणातून एकाला मारून परिसरामध्ये दहशत माजवण्यासाठीच या तलवारी आणल्या असल्याची कबुली दिली. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं त्यांच्यावर कारवाई करत आर्म ॲक्टनुसार विश्राम दाखल केला. या प्रकरणाचा अधिक तपास आता विश्रामबाग पोलीस करीत आहेत. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं सांगलीतील स्टेशन चौकामध्ये भारतीय वायुसेनेने यशस्वी हल्ला चढवला. त्याचा जल्लोष करण्यासाठी स्टेशन चौकामध्ये जिलेबी वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. चौदा फेब्रुवारी रोजी पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्यानंतर प्रतिउत्तर म्हणून भारतीय वायुसेनेनं पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवादी ठार केल्याबद्दल आज शिवसेना महिला आघाडीचे उपशहर प्रमुख पूजा मुळके व मुमताज मुजावर यांच्या नेतृत्वाखाली सांगलीतील स्टेशन चौकात जिलेबी वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांनाही जिलेबी वाटप करत त्यांनी आपला आनंदोत्सव साजरा केला. तसेच भारतीय सैन्याच्या पाठीशी आम्ही भारतीय ठाम उभे असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी उपजिल्हा प्रमुख सुजाता इंगळे, कुपवाड शहर प्रमुख स्वप्नाली कुरदपकर, sangli शहर प्रमुख मानसी शहा, sangli उपशहर प्रमुख सुजाता सुनीता पाटील, sangli उपशहर प्रमुख राधिका जयस्वाल, सुजाता मुळके आदी जण उपस्थित होते. जत तालुक्यातील पूर्व भागाच्या हक्काचं म्हैसा योजनेचं पाणी सांगोल्याला दिलं जात आहे. मात्र आंदोलन, उपोषण, मोर्चा काढून शासनाला बेचाळीस गावांच्या पाणी प्रश्नाचं सोयरसुतक नाही. मायथळ ते वसपेठ आठ किलोमीटर अंतराचे कॅनॉलचं काम अपूर्ण आहे. ते शासनानं पूर्ण करून वंचित गावांना पाणी द्यावं, अन्यथा लोकसहभागातून हे काम पूर्ण करण्यासाठी शासनानं परवानगी द्यावी अशी एकमुखी मागणी पाणी परिषदेत घुमली. जत तालुक्यातील मॅडगाव गावात चिकलगी भुयारी मठाचे मठाधिपती हवप तुकाराम महाराज यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी मेळावा वंचित बेचाळीस गावांची पाणी परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेला काँग्रेसचे नेते विक्रमसिंह सावंत, बालगाव आश्रमचे अमृतानंद स्वामी, शिक्षण व आरोग्य सभापती तमनगौडा रवी पाटील, आप्पाराया बिरादार, बाबासाहेब कोडगे, बाळासाहेब गुरव, तुकाराम माळी, संजय तेली, सोमनिंग बोरमदी आदी जण उपस्थित होते. यावेळी काँग्रेस नेते विक्रमसिंह सावंत म्हणाले, राजकीय साठमारीत तालुक्यावर अन्याय झाला असून अधिकाऱ्यांमार्फत योग्य सर्वे करून कुठूनही सेहेचाळीस गावांना पाणी मिळालाच पाहिजे. पाण्यासाठी लढा तीव्र केला पाहिजे. शेतकऱ्यांनी पैसे भरले, मिरवणूक एकाची काढली, मात्र मिरवणुकीच्या दुसऱ्या दिवशी पाणी बंद झालं. यासाठी लोकांनी शहाणं होण्याची गरज आहे. सभापती तमनगौडा रवी पाटील यांनी तुकाराम महाराजांनी संघर्ष दुष्काळाशी या अभियानांतर्गत मोफत चारा छावणी सुरू केली आहे. त्याला एकावन्न हजारांची मदत घोषित केली, तर भीषण दुष्काळात वंचित गावाच्या पाण्याच्या मागणीसाठी पाठिंबाही जाहीर केला.